नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, इंदापूर येथे संत तुकाराम महाराजांचे वंशज सुनील महाराज मोरे, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचे वंशज यांची आज भेट झाली. अ, इंदापूर येथील जे रिंगण होतं त्या रिंगणच्या रिंगणाच्या ठिकाणी या सर्व दोन्ही व-, वंशजांचे, संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि स्वामी समर्थांचे वंशज यांची भेट झालेली आहे. तो क्षण जो आहे हा आता आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी आगमन होणार आहे.
कृपया धोकादायक ठिकाणी कंपाऊंडवर, भिंतीवर, झाडांवर कोणीही थांबू नका. होत आहे. कृपया पोलीस प्रशासनाला विनंती आहे, इमारतीवर काही भाविक गेलेले आहेत, त्या गेटवर दोन पोलीस प्रशासनाचे अधिकारी पाठवावे, जेणेकरून त्या ठिकाणी कंट्रोलिंगला संयुक्तपणे कुठल्याही धोकादायक ठिकाणी आपण थांबू नका.
रामकृष्ण हरी. आज इंदापूरच्या या पवित्र पावन ठिकाणी आज जगद्गुरु तुकोबाराय यांचा palkhi सोहळा, रिंगण सोहळा संपन्न होतो आहे आणि त्यामध्ये हजारो इंदापूरकर भाविक सगळे आज या ठिकाणी सहभागी होत आहेत. आजच्या या रिंगण सोहळ्यासाठी सज्जनगडावरचे अधिकारी स्वामी समर्थ वंशज अभिराम स्वामी आज या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित आहेत आणि माझ्या घरी जवळजवळ साडेतीनशे वर्षापेक्षा अधिक काळ वारीची परंपरा आहे.
रिंगण अतिशय सुंदर होणार आहे. थोड्याच वेळात पालखीचं आगमन इंदापूर नगरीमध्ये होत आहे. अनेक दिंड्या या ठिकाणी येऊन थांबलेल्या आहेत, काही मार्गक्रमण करत आहेत आणि आपण सर्वजण आतुरतेने ज्याची वाट पाहत आहात तो सोहळा काही क्षणात आपल्याला अनुभवायला मिळत आहे.
इंदापूरमधलं पहिलं घर विठ्ठल मंदिर, ज्या ठिकाणी तुकोबारायांची palkhi जवळपास दीडशे वर्ष माझ्याच घरी उतरत असे, परंतु जागेच्या अभावी नंतर काही गोष्टी बदलत गेल्या.
या मीडिया, सर्व प्रकारची media, print media, electronic media, आपलं खूप खूप धन्यवाद.
परंतु ही वारीची परंपरा माझ्या वडिलांची मिराशी गाईन बा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा या उक्तीप्रमाणे आज तागायती palkhi सोहळा चालू आहे.
आपल्या माध्यमातून हा सोहळा जगभरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण करणार आहात, करत आहात.
आणि आज या निमित्ताने आज dehuचे पुरुषोत्तम महाराज मोरे, dehuचे वंशज तुकाराम महाराजांचे वंशज यांचाही प्रवचनाचा कार्यक्रम माझ्या विठ्ठल मंदिरामध्ये आपण ठेवलेला आहे.
खऱ्या अर्थाने खूप सुंदर असं नियोजन इंदापूर नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा सोहळा नयनरम्य सुंदर वातावरणात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आणि ही परंपरा भारतीय संस्कृतीतली आदर्श वारकरी संप्रदायाची परंपरा ही कायमस्वरूपी चालू राहील. कारण आजच्या तरुण पिढीचा वाढता वारीमधला सहभाग ही माझ्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे.
इंदापूर नगर परिषद इंदापूर जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज palkhi सोहळा वीस पंचवीस या palkhi सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे इंदापूर नगर परिषदेच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
आणि गोष्ट अशी आहे की सगळे परंपरा, सगळ्या आपल्या भागातले वारकरी संप्रदायातले, भक्ती संप्रदायातले सगळे गट एकत्र कुठे येत असतील ते वारकरी संप्रदायात येतात. म्हणून आपल्या वारकरी संप्रदायाचं महत्त्व जगामध्ये फार मोठं आहे. आणि आज हा योग या ठिकाणी आला आहे, हा अलभ्य लाभ या सगळ्या ठिकाणी वारकऱ्यांना होतोय. आणि जगद्गुरु तुकोबाराय यांचा आज इंदापूरमधल्या या पवित्र ठिकाणी मी त्यांचं या ठिकाणी त्यांना नतमस्तक होतो आणि आलेल्या सर्व वारकऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी आज सोहळा संपन्न होतोय, हा अतिशय आनंद सोहळा आहे असं मला वाटतं.
इंदापूर असणारे
जय जय रघुवीर समर्थ.
सर्व ग्रामस्थ, नागरिक, प्रतिष्ठित व्यापारी, इंदापूर नगर परिषदेचे सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी, विरोधी पक्षनेते, गटनेते, नगराध्यक्ष या सर्वांचं इंदापूर नगर परिषदेच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
सुखासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु
या palkhi सोहळ्यासाठी.
संरक्षण देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व पोलीस कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी यांचं इंदापूर नगर परिषदेच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
जय जय रघुवीर समर्थ. संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं आगमन या इंदापूर शहरामध्ये आज या ठिकाणी होत आहे. अत्यंत आनंदाचा क्षण आहे की अशा या भव्य सोहळ्याच्या साथीमध्ये आज मला या ठिकाणी तुकाराम महाराजांचं दर्शन आणि समर्थांचं या ठिकाणी जे सज्जनगडावरनं मी स्वतः आलेलो आहे आणि आमचं पूर्वीपासूनच समर्थांचे आणि तुकाराम महाराजांचे अतिशय नेहमी त्यांची चर्चा व्हायची, नेहमी त्यांचे संबंध होते आणि स- दोघांचं एकच वाक्य होतं की परमेश्वराची भक्ती अशी योग्य प्रमाणात करावी, अशी भक्ती आपण सुद्धा या ठिकाणी यापुढं सर्वांनी करावी, ही समर्थांचे आशीर्वाद घेऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
वारकरी भाविकांसाठी काही आवश्यक सूचना इंदापूर नगर परिषदेमार्फत देण्यात येत आहे. पालखी सोहळ्यानिमित्त इंदापूर नगरीमध्ये येणारे वारकऱ्यांनी वारकऱ्यांसाठी नगर परिषदेमार्फत फिरते शौचालय उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या फिरत्या शौचालयांचा वापर सर्व नागरिक वारकरी भक्तांनी करावा अशी नगर परिषदेच्या मार्फत विनंती आहे. कोणीही उघड्यावर शौचात न जाता या शौचालयांचा वापर करावा. वारकऱ्यांनी वारीदरम्यान प्लास्टिकचा वापर टाळावा व कापडी पिशव्यांचा वापर करावा.
जय जय रघुवीर.
रामकृष्ण हरी.
सोहळा.